या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
तुकाराम महाराज पालखी रथासाठी संस्थान घेणार तीन बैलजोड्या विकत. आयला बैल लय महाग झाली का हो?
हा, अरे बैल कसे काय एवढे महाग झाले तू?
अहो काय सांगायचंय, बैल ते रेस तर नाही चालू झाली ना.
हा, ती शर्यत.
बरं झालं त्या निमित्ताने चार पैसे शेतकऱ्याला वाढवून मिळतात, नाही तर गुरांना.
कशाचे चार पैसे मिळतात?
हा
बैल किती फिरवतात आणि किती नाही ते कळत नाही ना.
नाही फिरत्यात बरं का, पण काय होतं माहितीये का, तुम्ही सांगा.
हा हा हा
पहिलं बाजारला जर आपण गेलो, पाचशेने सहाशेने खोंड कोणी विचारत होतं का?
हा हा, पण आता हम्म.
आता बैलगाडा शर्यत चालू झाली, अहो लाखाने पाच पाच लाखाने खोंड येतय, मग मिळू द्या ना पैसे.
असं हो.
हा त्याच्यामुळं आयला तात्या गाडी कोणाची येते?
मग हा ता आईला गाडी कोणाची काय बघा बरं.
आपल्या गावात सायकली शिवाय कोणाच्या वाहनच नाही तर, पण गाडी पहिल्यांदाच आली.
आता गा गाडी पहिल्यांदाच आली गावात आपल्या. कुणाची गाडी आहे?
कोणी आणली? का सावकाराची असेल?
सावकाराची दिसते मला तो.
नाही राव, नवीन दिसते, थांबली राव इथंच.
थांबल्या.
येतो जाऊन मी
हा, या, या, ये, अरे पाठवून बघ गाडी कोणाची.
लगेच आलो. का हो साहेब?
इथं गुरं कुणा कुणाची जास्त आहेत?
गुरव वय? अहो गुरु अध्यक्षाकड दीडशे गायांचा गोठा आहे आणि सावकार आहे का ना आमच्या गावातलं, त्याच्याकडे तर दावणीला पाचशे जित्राबाई पाचशे.
हा,
अहो माझ्याकडे बी होती बरं का दोन चार, पण दूधच देत नव्हती. धावला बाजार, मग काय आता हिंडतोय असं तसं. पण का हो, काय विशेष?
आमच्याकडे चांगल्या कंपनीचा भुसा आहे, तो निम्या किमतीत आम्ही देतो. काय गिऱ्हाईक असलं तर सुचवा.
निम्या पैशात भुसा? अहो पण साहेब निस्ता भुसा जर गुरांना घातला तर डानकाळ की राव गुर गोळी बिळी मिळते का नाही तुमच्याकडं?
नुसता भुसा नाही, गोळी पण मिळणार.
हा गोळी म्हणल्यावर ठीक आहे. मी काय म्हणतोय साहेब, आतमध्ये येऊन बोलू का मी? हा आलो, थांबा बरं. गाडीत बसून बोललं म्हणजे जरा सविस्तर चर्चा होईल म्हणलं. पण मला काय म्हणायचंय, तुम्हाला निम्या पैशात गोळी भुसा मिळतोय कुठनं?
आम्ही कंपनीतनं जास्त माल उचलतो ना, त्याच्यामुळं आम्हाला कमी किमतीत मिळतो.
हा असं आहे होय. आयला पण होय, कसं बोलून असलेलं बरं.
हा.
मी काय म्हणतोय, जर तुमचा गोळी भुसा म्या खपावला, मला टक्केवारी तुम्हाला द्यावा लागेल, चालन का? किती बी गोळी भुसा तुम्हाला सांगतो, तुमच्या गाड्याची गाड्या रिचावतो मी, चालन ना?
हम्म. चालन चालन.
हा आणि माझा एक जोडीदार आहे नाऱ्या आणि एक बारकाट माणूस आहे ज्याव्या, त्याला घेतो, दणकाच करून देतो.
हम्म.
पण काय झालंय माहितीये का, माझ्याकडे हाय सायकल, सायकल येऊन एवढे लांब जाणं होणार आहे का? एखादी गाडी बिडी असली द्या की.
विशाल, ते आपल्या घरची अं, कुठे आहे ना, ते देऊन टाक ह्यांना.
हा, काय म्हणताय, खरं देऊ का?
हा, देऊन टाक त्यांना.
चालतंय की, आपलं काम झालं की तुमची तुम्हाला जमा करतो.
ठीक आहे,
फक्त आपल्याला आपलं कमिशन आठवड्याच्या आठवड्याला द्यावं लागेल बरं का साहेब. हा जाऊ का मग?
चालतंय, शंभर टक्के देतो.
हा
ठीक
हा चालतंय, या.
चालतंय.
आहे, या तुम्ही या.
हो.
चिलापी शिवाय मजाच नाही. ये ये चिलापी सर, आज हाऱ्या असता तर मला किती मजा आली असती. दोघांनी मिळून मासं खाल्लं असतं. ये ये चल, ये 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 वर ये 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 ये. गिरी खाली निसतली, परत टाकतो.
लगा काताडा, ए काताड्या, अरे काय करतोय?
आज चिलापी धरतोय.
ये वर दमाने ये पडचीन. किती गावल्या?
दोन तीन किलो गावलं, पाच किलोचं टार्गेट होत.
पाच किलोचं टार्गेट होत.
हा,
अरे जब्या, ती मास धरायचं दे सोडून, ही गाडी कोणाची इचर.
कोणाची?
अरे लय मोठा साहेब आलता.
हा
त्या साहेबांनी मी त्याला नुसतं म्हणलं, अहो साहेब मी सायकल हिंडतो.
हा,
अरे जा की गाडी घेऊन म्हणला, नाही तर गाड्या सात आठ पडूनच आहेत माझ्या.
होय,
तू बस गाडी, तुला लय महत्वाचं नाऱ्याची बी गाडी घ्यायची आपण. ती न्यायला आलो ती मास. बरं माघारी येऊ, चल चल बस.
राहू दे, देतो घेऊन जाऊ.
लय लका जब्या, तर ह्या वेळेस मात्र आपण मोठं होत असतो बरं का.
चल. हा हा हा,
हे मासन ससन धरायचं का नाही काय?
अशीच फुकट दिली काय?
अरे काय आमचं हाडद गेलं मासन सस धरायचं.
होय,
ही गाडी फुकाट दिली, माणूसच लय मोठा आहे.
हॅलो, मला देईन का?
Then की जब्या.
हा,
नदीला पवायची मजाच वेगळी कार.
लय वेगळी, एक नंबर मजा असती.
मास बिस का हे नादच नाही, नादच नाही.
मुतक्या बितक्या तर काय मजा येते. लय बरं हिंडायची मला लय भीती वाटते रे.
का रे, कशाची भीती आली?
तू एकदा आला लहान धरून मारलं होतं की मला बांधून.
बांधून आणलेला होय, सारखा असतं वय जब्या ती.
हा
तुला सांगतो, अख्ख्या गावाला दाखवून देऊ आपल्याकडे गाडी म्हणून.
अरे ओ अरे लका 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 नवीच गाडी लका गाडी घेतली काय?
अयो नाऱ्या, अरे तीच दाखवाय तुझ्याकडे आलतो आम्ही नाऱ्या.
कोणाची गाडी मग?
अरे नाऱ्या, तसा ह्या गाडीचा मालक आता मीच आहे आणि मी म्हणजे तू, बरोबर आहे का नाही?
असं सांग.
तर काय झालंय माहितीये का?
हा
अरे ही गाडी एक साहेब आलता, काय त्याचा रुबाब, फोर व्हीलर मध्ये आलता.
हा, खरं सांगतो काय?
अरे खोट सांगून तुला काय करणार आहे सांग की. तर ती फोर व्हीलर मध्ये आला, दोघ जण होती.
हा
लय मोठा माणूस, तुला सांगतो, हातात अंगठ्या, गळ्यात साखळी, काय त्याचा ती रुबाब.
हा.
काय झालं माहितीये का?
हा
तर ती मला बोलून घेतलं.
हा
मला म्हणला की गोळी भुसा नेहमीच पैशात मिळतोय,
गोळी बसा म्हणजे गुरांचं खाद्य होय.
हजाराचं पोत पाचशेतच फक्त.
मग
आला का म्हणलं, मग बघा किती बी खापाव तू लाईन लावतो म्हणलं.
फक्त आम्हाला काय ते टक्केवारी द्या ठरवून.
किती ठरलंय आपलं?
तसं पाच टक्केच ठरलंय, पण अरे काय थोडं झालं का?
हा
लाखाचा माल खपावला की पाच हजार मिळणार आहे.
असं सांगतोय काय?
हा, मग मी त्यांना म्हणलं हो का माझ्याकडे आहे सायकल आणि माझा जोडीदाराला काय मी कधी सायकल बसवत नाही, जर सायकल जर बसावला ना तर आमची रिमच दुमते करून ठेवा ना, आमचा असला जोडीदार आहे, बरोबर आहे का ना?
हा बरोबर आहे. हा मग काय मग काय खरं आहे ना.
म्हणून ते लगेचच काय म्हणलं त्या त्या जोडीदाराला, सुपरवायझरला, ह्याला एक गाडी देऊन टाका आपली दहा बारा शिल्लक आहेत.
हा हा हा
अरे ती गेलो आणि गाडी दिली.
म्हणजे ही त्यांची गाडी होय?
अरे त्यांचे मग ह्यो काताडा मी न देऊन आणलाय उचलून मासं धरत होता.
मी मासाला होतो.
असं होय.
हा तर तू काय कर माहितीये का, तुझ्या सावकाराकडं सावकाराकडे जाऊन सावकाराला त्याच्याकडे पाचशे जित्राब आहे, तिथंच आपला दोन चार लाखाचा धंदा होतोय.
हा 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 तू काळजीच करू नको, सावकारांना अजून दोन चार जणांना टाकतो मी, सगळ्यांना सांगतो.
हा टाकव. हा हा मी काय नाही, साधा सरळ धंदा आहे.
पण फसवा फसवीचं नाही ना काय?
आणि त्याला मी विचारलं ना, अहो म्हणलं साहेब ह्यात काय froad बीट काय नाही राव म्हणला, मी एकदाच म्हणला कोट्याने माल उचलतो, त्यामुळे मला पैसे थोडक्यात मिळतंय.
हा हा अरे तुझ्या काय विश्वास नाही, पण बघ नाही तर का गुत्ता ना आपण दोघं बी.
माझा बी त्या माणसा विश्वास कसलाच नव्हता, पण काय सांगायचं या गाडीला का दिली लाखाची एका ह्याच्यात म्हणल्यावर माणूस बारीक आहे का, पैसा नाही लागा, मी येतो ना घेऊन वरचे वर येतो.
मग काय धापाचा ऍडव्हान्स दिलाय का? बरं चालतंय, जाऊ का सावकाराकडे?
हा सावकाराला सांग.
तू लाव फिल्डिंग तवर, जातो सावकाराकडे.
हो हो हो.
हा आईला आता माला मालच होणार हऱ्यान मी.
ए शाला तात्या, ए तुझा ते छोकरा कुठे गेलेला असतो? शाला त्यांनी माझ्याकडून रोकडा घेतला आणि शाला ते गाव सोडून गेला. जय बालाजी जय बालाजी. शाला माझा तर धंदो चौपट होईल ना. हे अशा कसं आहे, हे हसून उपयोग नसते तात्या. हे हे बघ, तुझा छोकरा गेला ना तर जाऊ दे, पण मी तुझ्याकडून शाला
हो सावकार, अख्खं गाव हिंडलं तुम्ही इथं बसलाय वय.
ए शाला ए ए नाऱ्या, तुला कशाला झाला मला शोधत होता तो?
अहो महत्वाची खबर द्यायची तुम्हाला.
हे काय खबर असते?
अहो गावात ना काय ते भुसा पेंड खपरी पेंड ह्याच्या गाड्या आल्या तो, आणि त्या गाड्या आपण ना आपल्या गोडवानला उतरू.
ए शाला तिथं कुठं पण मिळते, त्यात काय तवा.
अहो ते कमी पैशात मिळणार आहे, दोन नंबरचा माल आहे, तुम्हाला काय करायचंय?
जय बालाजी जय बालाजी. शाला कमी कम रोकडामध्ये मिळणार आहे.
हा मग आता आपली किती जनावर आहेत, तुम्ही बाहेरनं किती माल मागवताय, आणि तीच माल जर नेम्या पैशात मिळलं तर तुम्हाला काय जातंय?
हे शाला हे चांगला काम झाला. हे रोकडा किती द्यायचा आपण असते?
हा रोकड्याचा आपण बघू, पण घ्यायचं का नाही सांगा, म्हणजे मी तसं नियोजन लावतो.
हा शाला हे आता माझ्या फायद्याच्या बाजू असते म्हणल्यानंतर मी कशाला सोडेल? हे चांगला बोलला तो.
हा हा
ए ए नाऱ्या, हे चांगला झाला. हे मी किती बी रोकडा देते, हे सगळा ट्रक माझ्या घरीच उतरला पाहिजे.
चालतं. तिथं त्याला सांगू नका, ऐकन नाही तर साऱ्या गावात बोबाट होईन.
अरे नाऱ्या नाऱ्या शाला ते तात्याला किती बी ओरडला तरी ऐकायचं ते ते ना बहिरा असते, त्याला ऐकायलाच येत नसते. जय बालाजी.
पाचशे द्या आता तर वर, मी जुगाड लावतो.
शाला काम नाही केलं, माझा धंदो चौपट करायला लागला आणि लगेच पाचशे मागते. मी आता पाचशे देत नसते, ट्रक आला की मी लगेच तुला पाचशे ना हजार देते.
आहो अहो त्याला चहा पाणी कराय नको वय, असं असतं का कुठं सावकार राव? काय तुम्हाला फायद्याची गोष्ट सांगाव ना.
शाला शाला तो माझा फायद्याचा गोष्ट बोलते, पण माझ्याकडे आता रोकडा नसते, मी वसुलीला चाललेला असते ना.
हा
मग मी वसूल झाली की लगेच तुला देईन.
बर चालतंय, या पैशाचं नियोजन करा, पैशाचं नियोजन करा. जाऊ का मी?
तू काय टेन्शन घेऊ नको रे, माझ्याकडे रोकडा भरपूर असते. जय बालाजी जय बालाजी.
बरं सांगतो त्याला संध्याकाळी गाडी गुपचूप बोलू आपल्या मळ्यात. हो
अरे एक दोन किती बी गाड्या होते, माझ्या सगळ्यांना माझ्या जनावरांना चांगला खायला होईल, चांगला दष्टपुष्ट होतील माझ्या जनावर.
चालतंय चालतंय, येतो मग मी.
जय बालाजी जय बालाजी.
हा.
शाला ते ए, ए, तात्या ए, ऐकला नाही ना आम्ही काय बोलला ते, बरं झालं नाही ऐकला ते, नाहीतरी तात्याला कुठं ऐकायला येते. जय बालाजी जय बालाजी.
ह्यो का गडी लावून गेलाय कुलूप? अकराला तर उघडतो. हॅलो प्रदीप, कुठे आहे रे? आला का बंद करून गेलाय वय?
नका अध्यक्ष, अध्यक्ष इकडं कस काय?
बर बर ये. अरे काय का म्हणलं वाय जरा वडापाव खावा हो म्हणून आलो तर बंद करून गेलोय.
हा आयला आम्ही वडापाव खायला आलतो,
अरे गाडी घेतली का काय रे?
गाडी गिफ्ट मिळाली.
लका
अहो काय सांगायचंय अध्यक्ष, तुम्हाला सांगतो, एक मोठा माणूस आला.
हम्म.
हा.
उतर उतर, माणसं फुड अरे फुडला माणूस राव अध्यक्ष, बसला नाही कुशाल ते झालंय.
अरे त्याला का हाणतोय?
उतरलोय ना मी, मग तो बी उतरायचं नाही ते दिन झापट
बर बर.
बर हा महत्वाचं बोलत झाला का?
ठेवून. अहो ती सारलूच. एक मोठा माणूस आला. अहो तुम्ही लई छाटछुट आहे त्या माणसा पुढं अध्यक्ष.
हा
लगा
अहो तुमच्या काळात गोट्यात किती पाचशे काताडी, दीडशे काताडी इथं सावकाराच्या पाचशे.
हा बरोबर आहे.
हम्म.
मध्ये दोन मोठी माणसं बोलतात ना, दोन मोठी माणसं बोलतात ना, मध्ये बोलायचं नाही.
अरे लका गप केला का मोरच बोल की, कशाला हाणतर तू?
अहो अध्यक्ष पण राव मोठी माणसं बोलतोय आपण, हे कशाला मध्ये बोलायचं? शांत बस शांत बस, महत्वाचा विषय आहे ना.
बर बोल पटपट लका, नाही तर मला जायचंय घरी.
अहो अध्यक्ष काय विषय झालाय माहितीये का,
हम्म.
एक माणूस आलता.
हा
तुम्ही गोळीचं पोत केवढ्याला आणता मला एवढं सांगा फक्त, केवढ्याला आणता?
काय सातशे रुपयाला असेल, सातशे आठशे रुपयाला.
अहो हजाराला पोत चाललंय अध्यक्ष
आयला ते मला बी माहित नाही, ते गाड्याकडेच असतं ना आमचं सगळं यावर.
गाड्याकडं. हा तर ते हजाराचं पोत आहे का नाही, पाचशे रुपयात मिळते.
हा
पाचशे किती?
होय हो.
फक्त पाचशे रुपयात. हा म्हणून मी तर म्हणतो काय करा माहितीये का, दहा पाच लाख रुपये गुतवा.
हम्म.
अहो निम्या पैशात किती दिवस चालते स्कीम आणि किती दिवस नाही.
अरे हो मी एकतर आलो चार दिवस झालं गावात आणि तुझ्या पायावर पडतो, मला कशा सुधार गुतवू नको आता.
हा हो
जाऊ का मी?
काय अध्यक्ष राव तुम्ही नका चेष्टावर घेऊ.
हम्म.
अहो खरं राव.
अरे तू गावाला घोडा लावतो का, आम्हाला माहिती आहे की.
हा
हा
अहो तुमचा तोटा हो असं मला कधीच वाटत नाही.
हो खरे,
हा
हम्म, बरोबर.
मी चार दिवस गावात आलोय, मी तिकडे होतो कोणा लय सुखी होतो. अरे तू इथं आलं की काहीतरी माझ्या मांग बोंगा लावतो का?
अहो उलट मी तुमची वाट बघत होतो.
कशाला काय घोडा लावाय वाट बघत होता वैर?
घोडा कशाला लावेन राव, तुम्हाला सांगतो अध्यक्ष, मी ह्यो फायदा सावकाराचा बी करून देऊ शकत होतो का नाही?
हा
नाही.
हा
हा परत तुम्हाला सांगतो ह्यो फायदा मी सरपंचाचा करून देऊ शकत होतो का नाही?
नाही.
नाही नाही नाही. कशाला बोलतोय मधी? अरे मोठी माणसं बोलतात की गपकी.
अरे गपला का, त्याचा पापड होईल का?
हा
सारखं त्याला का हाताखाली घेत असतो का?
बरं तूच सांग, तूच सांग आता माहिती. चल सांग सांग, चल सांग सांग आता, मी ऐकणार नाही.
नाही तर तू सांग, तू सांग, तू सांग.
नाही नाही तू सांग
सांग जबे सांग.
नाही
सांग. नाही ना, तूच सांगायचं.
ए सांगताय का मी जाऊ बाबा?
नाही, तू सांग.
सांग सांग गोळी भुशाचं. नाही अध्यक्ष ही सांगत्यान, आपले जबे भाई सांगत्यान.
नाही नाही, तू सांग.
हा सांग चल.
हम्म.
हा नाही नाही सांग सांग.
मला नाही सांगा, तू सांग बाबा. नाही सांग. अरे आता इथे बोल नाही, मध्ये बोल, सांग.
नाही कधी बोलू नाही, कधी बोलू नाही. सांग एकदा, जसं जमन तसं सांग. सांग सांग गोळी भुशाबद्दल फायदा तोट सांग चल.
गोळी भुसा गायांना दररोज भिजून टाकायचा.
हा नाही नाही केवढ्याला पोत मिळणार आहे ती साहेब आपल्याला म्हणलाय केवढ्याला?
हा, सातशे रुपयाला.
हा सांग पुढचा अध्यक्ष असते माझ्यासाठी आहे का फक्त?
हा,
हा
हम्म.
सातशे रुपयाला पोतं मिळणार आहे.
हा
हम्म.
त्यात आपला फायदा आहे आणि ते आपल्याला पाचशे रुपये मिळ मिळेल.
हे बापाने विश्लेषण केलं तर का असलं होय रे? हा होय रे.
अरे का मरल का ते?
हा ह्याचा फायदा आहे पाचशे फायदा आणि गोळी भुसा गुरांना घालायचा तुझ्या बापाने.
बर ए पटपट सांगतो एक. बरं त्याला बस आणत मी जात
हो अध्यक्ष थांबा, माझा ऐका तुम्ही तास दोन तास विचार करा बर का, पण तेवढं इन्व्हेस्टमेंट करा राव. हा करा.
इन्व्हेस्टमेंट करतो. मला आधी विचार करू दे.
हा हा
काय मागच्या वेळेस तू लय लचंड आणल्यात आमच्या माग, त्याच्यामुळं.
अहो आता सरळ मार्गाने राव, जो माणूस प्रचार करण्यासाठी जर लाखाची गाडी देत असेल तर तो माणूस काय क्वालिटीचा असेल?
हम्म.
ह्या माणसाकडे बघा राव, व्यवहाराकडे नका बघू. हा विचार करा, तास दोन तासांनी सांगा. हा हो.
तुला सांगतो थोड्या वेळाने मी. हा
हायला वडापावच कस काय काय आहे ना बरं काताड्या चालवतो गाडी.
हा, नको चालेल.
गाडी कोणाची आणली रे?
हा गाडी ती काय त्या साहेबांनी दिली या.
माणसं नाही, काही नाही एकतर.
जाब्या लगा राजाभाऊ काय करतोय रे नाव पशी?
हो, काय नाव चिल्ले.
चल की आपली स्कीम सांगू की तेवढी लागा.
हा, चाल, चल चल चल.
हा अ राजाभाऊ,
हा बोला, काय म्हणता कार्यकर्ते?
हा काय तुमच्याकडेच निघालेलो.
हा दोघं दोघं आलाय.
नावात काय करताय हो?
अहो काय झाले, माणसं नाही, दोन माणसं सुट्टीवर आहेत, आता जाऊन मलाच मासं धरायचं, काय करायचं
आयला काय राजाभाऊ पाणी नदीला असायचं हो, फार तळाला गेलं इथनं.
मग?
तुम्ही इथनं नाव किती वेळा सोडलेले बघितले मग?
लय वेळा लय वेळा.
अहो एक स्कीम होती, अं, ती गोळी भुसा तुमच्याकडे गुरं बिरं आहेत का?
बर बोला की. आहेत माझ्याकडे चाळीस पंचेचाळीस आहेत.
लगा चाळीस पंचेचाळीस म्हणल्यावर राव तुम्ही गोळी भुसा केवढ्याला पोत घेताय?
हो, माझं लय महाग जातंय, तुमच्याकडे काय स्कीम आहे?
अहो आमच्याकडं तुम्हाला सांगतो हजार रुपयाला पोत चाललंय.
बरोबर आहे, चाललंय चाललंय चाललंय, हजारला चाललंय.
चाललंय का नाही? काय म्हणायचं तुम्हाला जर तीस पोत पाचशेत मिळलं काय अडचण आहे का?
हा
पन्नास टक्के डिस्काउंट.
अहो पन्नास टक्के डिस्काउंट.
हा,
एक साहेब आहे तुम्हाला सांगतो नुसता प्रचार करण्यासाठी राव हो का ती लालगी गाडी दिली आम्हाला.
हा तुम्हाला
हो आणि
हो, समोर बघा.
और हा बघितले की.
हा.
हो का तुम्ही माणसान की निम्या पैशात कसं
हा हा हा
ती माणूस कोट्याने अब्जावधी रुपयाने ती माल उचलतोय, डायरेक्ट कंपनीची विकत घेतोय.
बर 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 बर.
आणि हे शेतकऱ्याचा फायदा करून द्यायचा ठरवलाय त्यांनी.
पाहायला चांगलीच.
होय जाब्या, जाब्या तो कितीच घेतलं र?
वा, बरोबर आहे. मी चाळीस पन्नास हजार घेतले.
हा दोन
चाळीस पन्नास हजार.
हा.
चार खापुरडी त्याची किती खाणार आहे इथं, पण तरी गुतावलं.
हा, मी तर गुंतवलंय.
मी काय म्हणतोय, कार्यकर्ते दोघांना सांगतो, तुम्ही या उद्या माझ्याकडनं अडीच लाखाचा का तीन लाखाचा देऊ.
हा.
तुमच्या ह्याने किती तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं. मी तर म्हणतो हा चाळीस काताडीत ना वीस काताडी इकून टाका, उद्या गुरं घेता येते.
हा,
गोळी बुच्याशी स्कीम बंद झाल्यावर काय करसान?
एक काम करा, उद्या या दहा साडे दहाला.
हा,
हा,
मला जरा दुसरी काम लागती जुगती झाली, तुम्हाला चार लाखाचा चेक देऊन टाकतो. फक्त फसवू नका मला.
चाल,
मी जरी नाही आलो तर ह्यो काताडा येईल,
मी येतोय.
चाल
ह्याच्या पैसे द्या.
हा.
चालते चालते.
हा जाऊ का राजा भाऊ?
हा, फसवू नका.
हा नाही नाही नाही
हा, नको.
काय येत आहे मासे पकडाय.
नाही, नको नको कशाला.
चाल.
हॅलो. हां, निघाली बारामतीला. बोल.
मॅम झालं.
बोल.
हारेकून आलो आहे. हारेने मला पाठवले की त्याचा निरोप असा आहे की तुम्ही गोळी भुसा घेणार का? तुमच्याकडे गाय आहेत ना?
गाय आहेत की. कसा आहे गोळी भुसा?
हां, हजारचा आहे तो, आम्ही पाचशेला देणार.
हजाराचा पाचशेला का?
हां,
बरं.
मी बाहेर आपल्याला हजारला मिळतो ना, तोच हजाराचा भुसा आम्ही पाचशेला देणार.
बरं. बरं, ठीक आहे. मी विचारून बघते, मिस्टरांना विचारते आणि तुम्हाला सांगते.
चाल.
चालेल.
जय बालाजी जय बालाजी. शाला रोकडा घेताना हे जामीन म्हणून पुढे राहिला अध्यक्ष. आता माझा ते मुद्दल पण नाही, बॅच पण नाही. ए अध्यक्ष, ए शाला अध्यक्ष, चल परदेशी ये बरं.
हो का हो सावकार, एवढ्या गडबडीने बोलावताय?
शाला गडबड करू नको, काय करू शाला ते नाही मला येणार, मी बॅजने पैसे दिले, तो समोर जामीन राहिला म्हणून मी त्याला रोकडा दिला. शाला त्याने मुदल पण देणार, ते बॅच पण देणार, मला काय सांगू नको, ते मला त्याला बॅच द्यायला सांग.
सावकार तुमची राव नेहमी गडबड असते. अहो दिलंच की, गावातला माणूस आहे, कुठं पळून जातोय वेतावा.
शाला अशाने तर माझा धंदो चौपट होईल, जय बालाजी होईल.
सावकार एक लय महत्वाचा मुद्दा आहे आपल्या डोक्यात.
काय बोलतो?
हऱ्या भेटला होता.
ज्याला ते हऱ्याचं नाव काढू नको, ते खंडीच्या वर्णामध्ये हरियाणा सुसू करते.
अहो तसं नाही सावकार, विषय काय माहिती आहे का, वडापावच्या गाड्या बसला होता तो.
मग काय बोलला ते?
तो काय म्हणला, गोळी भुशाचा व्यवसाय चालू केलाय त्यांनी, आणि ते पण नेम्या पैशात आपल्याला.
शाला ये ते काहीतरी काय बोलते?
मग काय
शाला निम्या पैशामध्ये रोकडा निमा.
हो तर.
जय बालाजी जय बालाजी. शाला ते नाऱ्या पण माझ्याकडे आलेला, ते मला बोललेला की निम्या पैशामध्ये गोळी भसा मिळते. शाला म्हणजे ही बात खरी असते.
अहो एकदम खरं आहे, तुमच्याकडे पाच पन्नास गुरं आहेत, माझ्याकडे पाच पन्नास गुरं आहेत.
शाला माझं तर पाच पन्नास इथल्या गावचे असते, दुसऱ्या गावात पाचशे गुरं असते, पाचशे. आणि मी ना डायरेक्ट दस लाखाचा माल घेऊन टाकते.
मग काय करू, आपल्या फायद्याचा तर एकदम ही सौदा, आपण जाऊ डायरेक्ट त्यांच्याकडे.
शाला शाला आता सुट्टी देत नसते, हे रोकडा आहे ना, मी दस लाख देते आणि डायरेक्ट ट्रकच घेऊन टाकते. जय बालाजी. चल परदेशी जाऊ तिकडं.
चला चला चला.
जय बालाजी जय बालाजी. शाला मारू तो धंदो चौपट हो गयो.
जय बालाजी जय बालाजी बालाजी जय.
हो सावकार, कुठे एवढ्या गडबडीने चाललाय?
ते माझा धंदो चौपट झाला. शाला ते हऱ्याने नाऱ्याने ना माझा रोकडा घेतला आणि ते म्हणला की ते गोळीन भुसा पेन मिळते. शाला ते मिळाला ते नाहीच, पण माझा रोकडा पण गेला.
तुम्ही पैसे दिले त्याला?
शाला मी देऊन टाकला ना.
अहो मी सुद्धा बंगल्याचं काम थांबवलंय आणि त्याला पाच लाख रुपये दिलेत मी हऱ्याला.
शाला त्या हऱ्याला नाऱ्याला आणि जब्याला आता सोडायचा नाही. चल माझ्या बरोबर, जय बालाजी.
काय करू लागतं त्याला आता?
चल आता त्याला महाराजा जय बालाजी जय बालाजी, त्याला सोडायचा नसते.
चला चला चला
शाला जय बालाजी जय बालाजी. हे नानी, शाला ते हऱ्या नाऱ्या दिसला का तुम्हाला? शाला जय बालाजी कुठे गेलेला असते, पण त्याला सोडायचे नसते, त्याला सुटी द्यायचं नसते.
चला चला.
जय बालाजी जय बालाजी जय बालाजी जय बालाजी. शाला शाला ते सोडायचे.
कुठं सापडते आपल्याला?
हे अध्यक्ष,
सावकार राव, म्या पैसे दिले तर कवा गोळीची पोती यायची?
शाला मी सुद्धा फसलेला असते. शाला हे सुद्धा आहे ना, हे घराचा काम
मी सुद्धा फसलोय.
फसला
ठेवला बंगल्याचा आणि रोकडा देऊन टाकला. हे त्याला सोडायचे नसते. आता एक कर, तो तो एक कर, तू हे साईडला जा, ते शाला ते हर्या नार्या आणि जब्या या तिघांना पण पकडून आणायचा असतो आपण.
काय झालंय पण? आपण झालंय काय पकडाय?
शाला त्यांनी फसवलेला असतो, कुणाला दिलेला असतो, त्यांनी froad केलेला असतो, जय बालाजी केलेला असतो.
froad.
शाला माझा तर रोकडा गेला, जय बालाजी.
आता काय सुट्टी नाही.
माझ्या बरोबर पैसे गेले सगळे.
जब्याला आणि त्या हाऱ्याला घेऊन आलो, तुम्ही नाऱ्याला पकडा.
शाला नाही नाही, जे पकडेल ना आपल्या सापडेल ना त्याला पकडून आणायचा आणि त्या मंदिरापाशी घेऊन यायचा.
घेऊन आलो मी.
तुम्ही इकडे जावा शाला, तुम्ही पण काय करे आता, तू पण इकडे जाऊ, मी पण जाऊन बघते. आपल्याला पकडला की ते मंदिरमध्ये आणायचा त्याला.
मी इकडे जातो, तुम्ही तिकडे जावा.
जय बालाजी जय बालाजी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अयो, अध्यक्ष,
कुठे आहेत गोळीच पोती? कुठे आहेत रे? आणि हाऱ्या कुठे?
तिकडे तिकडे अरे तिकडे बसला तो.
चल चल चल.
हा, मस्तपैकी पैसे मिळालेत आता हरियाण मी निवांत गोव्याला जातो. हा गार हवा लागते. मारा मारा, अशीच हवा मारा.
कशी वाटती हवा?
एक नंबर. अयो सावकार, अयो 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 अयो
शाला जय बालाजी जय बालाजी. शाला माझा रोकडा इथं घेऊन फसून आला आणि इथं आरामशीर गोव्यामध्ये फिरायला आला का? शाला जय बालाजी.
अयो.
चल चल चांगला, चलो चांगलं आता मंदिरामध्ये ने.
अहो सावकार, अहो माझं काय
अहो सावकार, काय सांगायचं, ह्याच्या भरोश्यावर मी एक लाख रुपये गुंतवले, एक गुन्हे अजून येऊन पडली नाही माझ्या दारात.
ए
अहो येते की मग काय दम आहे का नाही तुम्हाला?
ए शाला, ए तुम्ही काय दिलेला असतो का?
आमचे पन्नास हजार गेलेत बघा.
शाला जय बालाजी जय बालाजी. शाला प्रत्येकाचा रोकडा गोळा केला आणि कुणाला दिलेला नसते. शाला ए नार्या मला काय ते सांगू नको. शाला, शाला माझा तो रोकडा दहा लाख रुपये घेऊन गेला. शाला मला एक पेंडी पण दिलेला नसतो, एक गोळी पेन नाही ना काय नाही. आणि मला म्हणला शाला ते गाडी घेऊन ये.
अयो अयो अयो
माझा माझा
कर, हो, हो, यो, एक.
अयो, अध्यक्ष अध्यक्ष राव पाया पडतो
चांगला चांगला
लगा माझ्या कोणतं पैसे घेऊन गेला, एक तरी पोत पडलंय का रे?
राव. अहो अयो अयो येत्यान की राव अध्यक्ष, असं काय करताय?
कवा यायचं? आणि ही दोघं गावली, तो मोरका कुठं गेला? हा
शाला जय बालाजी. ते ते हरे कशा वाटला कशा वाटला शाला ते ते हऱ्या कुठे गेला? मला काय सांगू नको, पहिला माझा रोकडा दे. ते हऱ्या कुठे गेला?
अहो अध्यक्ष, देवा शपथ राव, ती दोन माणसं होती आणि दोन खेपा राव पाहिले टाकले आणि तुम्हाला एक खेप टाकली की राव, असं काय करताय?
शाला मला तसा म्हणला पण मोकळा ट्रक आला आणि दिला नाही.
ओ अयो अयो राव अध्यक्ष पाया पड.
वाटला म्हटला शाला माझा रोकडा मला काही मालूम नाही.
अहो अण्णा सांगा की तुम्ही, अण्णा सांगा की राव तुम्ही.
शाला शाला नाऱ्या, तू माझा रोकडा तरी दे, नाही तर मी एक तुला सांगते, ते ना तुझा जोडीदार असते ना हर्या, तो मला पाहिजे, नाही तर मी आहे ना मी तुला सोडणार नाही.
हा अयो
जय बालाजी जय बालाजी.
अरे जानुबाईच्या मंदिरात आलाय.
हे शाला बरं झाला ते हर्या जानोबाच्या मंदिरामध्ये बसले. शाला चल चल त्या जानोबाच्या मंदिरामध्ये चल आताच्या आता त्याला सोडायचा नसते. जय बालाजी जय बालाजी. शाला चप्पल घालते का? जय बालाजी जय बालाजी.
आई जानुबाई, किती भारी धंदा होता. पैसे भरलं की गोळीची पोतीची पोती येत्यान असं मला वाटलं. माझ्या विश्वासावर अख्ख्या गावाने पैसे गुतावल्यात, अजून एक पो मोकळं पोत सुद्धा आलं नाही का. मला काही काय पद्धत झाली का? हा आज बघता बघता नाऱ्या गावला गावकऱ्यांच्या काचाट्यात, जब्या गावला काचा काचा तोडावल्या ती. पण मा मी माझ्या चपळाईने वाचलोय, पण कवर वाचणार असं नाही का. त्याच्यामुळं काही कर देवी, पण मला वाचव ह्यातनं. ज्यांनी पैसे गुतावल्यात ना देवी, त्यांचं सगळ्याच पैसे मिळू दे. मी एकदाचा तिकडून
शाला शाला माझा रोकडा घेतला आणि आला कशा वाटत.
अयो
अयो अध्यक्ष, अयो
अयो अरे अयो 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 अयो
जय बालाजी शाला जय बालाजी. शाला माझा रोकडा घेऊन
थांबा की.
करू नका.
अहो मी काय म्हणतोय, ते साहेब आहे ना, अहो आता यायचं आहे तासाभरातच.
शाला
मला हाणत बसण्यापेक्षा चला राव तिकडं, ती तरी गावण.
शाला माझा रोकडा गेलेला असते. ए नार्या आणि ए हर्या, शाला तुम्ही रोकडा माझा पळवलेला असते. शाला त्या साहेबाचं नाव काढते का? शाला मी तुला आला का?
हा का गाडी आलेली दिसती.
ए चला रे, जय बालाजी जय बालाजी जय बालाजी.
आली गाडी.
विशाल, आता आपल्याकडे पन्नास एक लाख रुपये जुळल्यात. आता काय करू, एक हप्ता घेऊ आणि कल्टी मारू.
पन्नास लाख? हा ठीक आहे साहेब, लवकर कल्टी मारू.
हा.
हो का सावकार, हीच गाडी ती. चल ए थांब,
ए चला वाडा,
चल ए धर चला
घ्या
हे साहेब असते का? चांगला घे अध्यक्ष, चांगला घे, चांगला पडाव चांगला सगळ्याला, त्याला सगळ्याला चांगला मार.
चला बघा बरं. हा ना हा ना,
घ्या घ्या, चला घ्या घ्या इकडं.
घ्या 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 तिकडे वाडा खाली घ्या
जय बालाजी.
घ्या. चल.
चल तिथं कर. हा बस इथं.
अरे तुझ्या फसावतो वय रे आम्हाला.
ए सरक बाजूला
बस ए काय तड्या बस की.
येते का? चांगला मार.
कर.
ए हर्या नार्या, त्या साहेबला सोडेल नाही.
ए बस. अरे हे आपला माणूस. हा
बसने साहेब शाला माझा रोकडा चोरते आणि शाला
हा हा
हो का सावकार, ही दोघ बी तुमच्या ताब्यात दिल्या.
शाला ए ए हर्या नार्या, शाला माझा रोकडा घेते काय? तुला सुट्टी सीट देणार नाही. ए शाला साहेब, मी तुला मी तुला
हा
सावकार मारू नका साव.
तुला सोडणार नाही.
हा ना हा ना.
शाला मी तुला सोडणार नाही.
अध्यक्ष बघताय काय धरा की याला.
अहो त्याला तसं नाही.
कशा वाटत कशा
अयो अयो अरे लोक अरे अध्यक्षलाच घातलेला का लागतो.
अयो अध्यक्ष तुम्हालाच बसली. अहो नाही, अहो आधी गुंड बघा की.
अरे तुला काय कळतं का नाही का बावळटा अध्यक्ष.
ए शाला हर्या अरे अरे साहेब लोकांना धोपटायचं सोडून स्वतः एकमेकांना कशाला मार
ए पोलिसांना बोलवा ह्यांना, पोलीस.
नाऱ्या
हा हा
कसा वाट
ओ जाऊ दे सगळी पुढे जा घेऊन ये, जावा पोलीस स्टेशनला.
ए जरा पोलीस स्टेशनला ह्यांना, ए जर जरा पोलीस स्टेशनला नेऊ.
जय बालाजी जय बालाजी. साला पोलीस स्टेशनला न्या.
की तू कुठं जातो?
आईला.
कुठं ना होईन की गावली आहो, तू कशाला जातोय तिथं? हा
बरं झालं रे अरे वाचलो ती गावली, नाही तर सगळं रान आपल्यावर तुटलं असतं लगा.
अरे तुटलं असतं अजून तर काही हिशेब आपल्याला सगळा द्यायचा आहे गावाचा. लय अवघड आहे का पुन्हा बघ केला का कशी आली आणि अं, दोन मिनिटात का त्यांनी सगळ्या गावाला दोन दिवसात सगळ्या गावाला याडा दिला.
लय अवघड. हा आला का आपल्याला सुद्धा फसवलं का, भरळ पाडले आपण एवढं दोघं चलाक पण लगा.
हा अरे बुरळ पडत नव्हती नाऱ्या, त्यांनी ती गाडी दिली रे.
हा
त्या गाडीमुळं मला वाटलं लय मोठा माणूस आहे, पण ती गाडी जी होती का ना त्याकडे इर्टिगा, अरे ती सुद्धा भाड्याचीच होती.
हा हा ती येते का काय हे उद्योग लगा घेण्या देण्याचा लका हर्या.
हा काय नव्हतं का.
पण हे असला धंदा काय खरं नाही बरं का.
अरे काय खरं तुला सांगतो, मी बी भाळलो कसा माहिती का, त्याच्या का पाच पाच पाचही बोटात अंगठ्या.
हा सोन्याच्या
अरे साखळीचं कांडाचे कांडा, मला वाटलं का लय मोठा माणूस असन.
लगा मी आता बघितलाच नाही तुझ्या विश्वासावर मी गिरायक बघितलेला का, आणि साऱ्या गावाला लका पैसे गोळा केला आपण.
हा नाही अवघड आहे, पण विचार करण्याची गोष्ट आहे बरं का नाऱ्या. काय माहितीये का की जिथं निम्या पैशात मिळतं का नाही तिथं नक्कीच काहीतरी froad असतो.
खरंच खरंच. हा हा शंभर टक्केला का.
अरे ती काय करत होतं माहितीये का, त्यांनी कोड काढलेला गोळी भुशाचा, म्हणजे कंपनीतनं कोड काढायचं, म्हणजे ते काय करत होतं की आपल्याकडून पाच लाख रुपये घ्यायचं, बरोबर, पाच लाख रुपये घ्यायचं, गोळी भुसा तिकडून विकत घ्यायचा, गो कंपनीतनं विकत घ्यायचा.
हा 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 कंपनीतनं. हा
ते गोळी भुसा काय हजाराचं पोत पाचशेला नव्हतं, अरे हजाराचं हजारालाच मिळतं, कंपनी ईडी का, आठशे रुपये जर खर्च आला तर पाचशेत कशी कंपनी देईन.
मग हा मग काय?
त्यो काय करत होता, त्यो हजाराचं पोतं तिथं हजारालाच घ्यायचा आणि त्यांनी शेजारच्या गावात दोन चार जणांना फक्त हजाराचं पोतं पाचशेला विकलं.
हा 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 म्हणजे त्याने आमिष दाखवलं आणि त्यालाच लका आपण बळी पडलो लका हर्या.
आमिष दावलं. अरे मग तसं झालं, त्याने हजाराचं पाचशेला विकलं की माणसाचं कसं असतं, शेतकरी शेतकरी म्हणजे एकदम असा गरीब माणूस रे.
गरीब माणूस.
मग होतं काय माहितीये का, ह्याच्या तोंडनं दूध घालाय गेलं की दुसऱ्याला सांगायचं, ती तिसऱ्याला सांगायचं मला पाचशेला मिळतंय.
हा
एकाने सुद्धा बघितलं नाही बारकाईने, डायरेक्ट काय केलं, मिळतंय ना पाचशेला.
हा
मग तो माणूस काय करायला लागला, पाचशेला मिळतंय पोतं तर मग कोण पाच लाख देतंय, वसा वसा करायला लागले गाव.
हा करायला लागली नाही तर काय.
कोण आयपतीनुसार काय जणांनी लाख दिलं, काय जणांनी दोन लाख दिलं, काय कायांनी लाखा शेतकऱ्यांनी डाग घाण घाण ठेवलं.
अरे लका काय थोडा पैसा गोळा झाला तर काय लका
हा अरे त्या मारत्या पाणी तर लाका दहा गायातल्या पाच गाया ऐकल्या आणि ती गोळी बोसा घेण्यासाठी पैसे गुतावल्यात.
तेव्हा. आय आयला काय अवघडच झाला का अरे.
हा पण ह्या भादराने काय केलं माहिती का, ह्या भादराने असं केलं की ती पाच पाच दहा दहा लाखांनी सगळं पैसे गोळा केलं, त्याला द्यायचा आहे माल दोनच जणांना.
हा हा. हा.
अरे दहा जणांना आता ते पळूनच जाणार होता, त्याचा शेवटचाच हप्ता होता, पण कसा तर गावला.
मग काय? नाही नाही खरं का
ते आता हो आता पोलीस स्टेशनला मग त्याला जमा केला, काय केला, लगे लगे गुतल्याला पैसे निघत्यात वय.
हे एकदा बोललं हे बोल, पण मी म्हणतो माणसाने ना ह्याला बळीच पडू नाही.
अरे मिळत नाही, अरे बोल. हा
अरे काही लबाडीचा धंदायला का माणसाला काय वाटतंय, निम्या पैशात मिळलं की लगेच घ्यावं, पण हे सगळा दोन नंबरचा पैसा आहे.
मग त्यासाठी काय हा लगेच घ्यावं वाटतंय. कधी बी ध्यानात ठेवायचं, निम्या पैशात मिळणार कधी पैसे आपलं नसत्यात, ते पाण्यातच जातं सगळं.
हा. हा.
का तर पुढला माणूस म्हणजे आम्हीच धावतो म्हणजे त्याच्या डोक्यात तो प्लॅन असता, पण लोकांना कवा कळायचं रे सारखी लाका कुठल्या नाही कुठल्या माध्यमातनं.
नाही ना, तो म्हणतोय ते खरं आहे. लोकांना वाटतं फुकटच मिळाव म्हणून त्याला बळी पडतात र.
अरे अरे फुकाट म्हणजे निम्या पैशात मिळलं ना अख्खं गाव तुटून पडतंय. आणि तीच म्हणू दे की की आपल्यासारख्यानी सरळ मार्गाने धंदा करू दे की किंवा अं, हजाराचं पोत वीस रुपये वाढवून द्या तुम्हाला घरी आणून टाकतो, तसलं नाही लोकांना जमणार.
हा. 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 मग काय? हा, अजिबात नाही.
फुकाट म्हणलं ना मग बघ कसा कसा पैसा बाहेर निघतो यांचा.
मग काय? पण हर्या ह्यातनं आपण एक शिकवण घेतली गाड्या, हे फुकटचा माल कुठं आला ना तर एक अजिबात घ्यायचा नाही, कोणाला घेऊन बी द्यायचा नाही.
हा हो, जिथं भोळ्यात आहे ना तिथं नक्कीच काहीतरी घोळ आहे, एवढं डोक्यात धरायचं.
हा. हा, एवढं डोक्यात ठेवायचं.
कसं तर वाचलो, जाऊ दे मरू दे, जाऊन येऊ टाकू ते पोलीस स्टेशनला चक्कर आपण बी.
चल बाबा, चल ए बाबा, कसं चल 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 बाबा, वाचलो रे बाबा.